हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण बनवणार आहोत anda masala. तर खूप छान पद्धतीने आपण anda masala बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यामध्ये आपण एक मॅजिक मसाला घालणार आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा आणि ही डिश तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा माझ्या रेसिपीला. आपण गॅसवर भांडं गरम करून ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे आपण तेल घेऊया आणि दोन तीन चमचे तेल घेऊन आता गरम झालं आहे ते, तर त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे घालूया आणि एक पाच सहा काळी मिरी घालूया आणि काळी मिरीनंतर आपण एक पाच सहा लवंगा घालूया. आणि त्याच्यानंतर एक एक दालचिनीचा तुकडा आणि एक छोटी वेलची आपण जी असते ना साधी चहामध्ये घालतो ती वेलची आपण घालूया आणि एक तमालपत्र घालूया आणि हे सगळं छान फ्राय करूया. एकदम लो फ्लेमवर करूया कारण की हे जळायला नकोत, एकदम हलके. आणि हे छान आपण परतून घेऊया हलके हलके, रंग नाही चेंज झाला पाहिजे. तर हे छान आपण परतलंय. एकदम हलकं हलकं परतूया. ह्याच्यामध्ये आपण आता एक कांदा घालूया, मध्यम आकाराचा कांदा घालूया आणि तो छान परतायचा आहे आपण, म्हणजे गुलाबी सॉफ्ट असा झाला पाहिजे, तर तसा आपण परतून घेऊया कांद्याला सुद्धा. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण थोडेसे चेंजेस करून केलेत मी ह्याच्यामध्ये. तर आपण कांदा छान परतून घेऊया. कांदा छान आपला आता सॉफ्ट झालेला आहे, थोडासा गुलाबीसर पण झाला आहे. आणि काय आहे, आपण दाताखाली मसाले येणार नाहीत अख्खे असं आपण करणार आहोत, तर त्याच्यामुळं हा कांदा परतला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो जो आहे तो कापून घेतला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि हे सुद्धा आपण छान परतून घेऊया. टोमॅटो थोडा सॉफ्ट होऊ दे. हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करूया आणि हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये छान, पण हे थोडंसं थंड करून, मी आत्ता गरम घालतीये पण हे थोडंसं आपण थंड करून मिक्सरवरती बारीक करून घेऊया, म्हणजे ह्याची छान बारीक अशी पेस्ट होईल आणि आपल्या दाताखाली गरम मसाला येणार नाही.
तर ही पेस्ट आपली तयार झाली आहे बघा, छान एकदम फाईन पेस्ट केली आहे मी. त्यानंतर आपण अर्धा वाटी खोबरं, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक सात आठ लसूण आणि कोथिंबीर हे फिरवून घेऊया मिक्सरला. याचं एक वाटण करून घेऊया. आता आपण तीच कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण एक पाच सहा चमचे तेल घेणार आहोत. आपलं तेल गरम झालं. आता आपण ह्याच्यामध्ये जी पेस्ट आपण पहिल्यांदा केली आहे ना, कांदा टोमॅटो वगैरे सगळा मसाला, तर ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. तेल आपलं आता गरम झालं आहे. आता पेस्ट आपण ही घालूया ह्याच्यामध्ये आणि छान परतून घेऊया आपण. आता ह्याच्यातलं सगळं मॉइश्चर जायला हवं आपण आणि तेल बाहेर निघायला हवं, त्यासाठी आपण ही छान परतायची आहे. आणि हे सगळं मीडियम फ्लेमवरच करायचं आहे काम आपल्याला. तर बघा तुम्ही थोडं थोडं तेल बाहेर यायला लागले. तर ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, दोन तीन चमचे आपण कांदा लसूण मसाला घालूया. तुमच्या चवीप्रमाणे घ्या, तुम्हाला तिखट लागत असेल तर जास्त घ्या. आणि हे घातलंय आपण, आता थोडंसं परतूया. या मसाल्यातून असं तेल दिसायला हवं, आपण हळूहळू सुटायला हवं, त्यासाठी आपण हे परतत राहूया, सतत हलवत राहूया, म्हणजे मसाला जळणार नाही. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, जे वाटण घेतले ना त्यातले आपण एक दोन एक दोन तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये घालूया. तुम्ही पूर्ण मसाला घातला तरी चालेल, कारण जर माणसं जास्त असेल तर तुम्ही मसाला जास्त वाढवू शकता. मी एक दोन तीन चमचे मसाला घेतला आहे हे वाटण, तर ते आपण घालूया आणि आपण हे छान परतून घेऊया. हा मसाला पण छान परतून घेऊया आपण. हळूहळू याच्यामधनं तेल सुटायला लागेल. छान मसाला परतला जातोय आपला.
आता ह्याच्यातलं मॉइश्चर पूर्ण गेलं आहे आणि तेल सुटलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण काय करूया,
हे छान आता सुकं होत चाललं आहे, त्याच्यामधलं मॉइश्चर पूर्ण गेलेलं आहे ग्रेव्हीमधलं, मसाल्यामधलं. तर छान परतलं गेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जास्त पाणीही घालू शकता, पण मला इथे थोडा ग्रेव्ही थोडीशी अशी ओलसर करायची आहे ना, त्याच्यामुळे मी कमी घातलं. तर हे छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण एक चवीप्रमाणे मीठ घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आणि ही रेसिपी आत्तापर्यंत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक आणि कमेंट करा. आता हे छान तयार झाली आहे ग्रेव्ही आपली, तेलही सुटलं आहे छानपैकी. हे बघा उकळी आली आहे छान. तर आपण ह्याच्यामध्ये आता कसुरी मेथी घालूया, एक थोडीशी घेऊया, क्रश करून ती घालूया. त्याच्यानंतर आपण मॅजिक मसाला जो आहे ना, तो मॅगीचा मसाला आहे, तो अर्धा चमचा घालूया आपण ह्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया हे सगळं आपण. यानी छान फ्लेवर पण येईल आणि चव पण येईल या मसाल्याने. आपली ग्रेव्ही छान उकळली आहे. याच्यामध्ये आपण काय करूया, अंड्यांना आपण उभ्या चिरा घातल्यात तर त्या आपण ह्याच्यामध्ये अंडी घालूया, कारण मसाला त्याच्यामध्ये मग मिक्स होईल छान, अंड्यामध्ये जाईल, मुरेल. तर मी इथे चार अंडी घेतली आहेत, तर तुम्ही अंडी जास्तही घेऊ शकता, ग्रेव्ही जास्तही करू शकता. ती अंडी ह्याच्यामध्ये घातली आहेत आणि आपण छान परतून घेऊया. हा पूर्ण मसाला अंड्यांना लागला पाहिजे, तो मसाला त्यात गेला पाहिजे. तर आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आपली अंडी अशी छान मिक्स झाली आहे.
असा आपला अंडा मसाला तयार झाला आहे आणि किती छान दिसतोय बघा. मी सर्व केला आहे तो. आणि ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला सांगा, कमेंट करून सांगा की कशी झाली आहे कशी नाही. आणि तुम्ही ही थोडीशी करी टाईप पण करू शकता आणि भाकरी, चपाती, भाताबरोबरही खाऊ शकता, खूप सुंदर लागतं. आणि ही जरा वेगळे मसाल्याची असल्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला ही आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.